पुणे शहराच्या विकासाचा कणा असलेली महापालिकेची सर्वसाधारण सभा गेली 2 वर्ष अर्थात मार्च 2022 नंतर झालीच नाही. दुसरीकडे निवडणुका रखडल्याने नगरसेवकच निवडले गेले नाहीत. परिणामी पुणेकरांचे प्रश्न प्रशासनासमोर येत नाहीत. हीच अडचण विचारात घेऊन Lokmatने विशेष लोकजीबीचे आयोजन केले होते. यावेळी सर्वपक्षीय माजी नगरसेवकांनी पुणेकरांच्या ज्वलंत प्रश्नांची उपस्थिती या लोकजीबीमध्ये लावली.
परत एक 2 वर्षानंतर महापौर झाल्यासारखं वाटतंय, असं झालं. Lokmat समूहाला धन्यवाद दिले पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे की खरं तर सक्षम लोकशाहीचं लक्षण हे लोकप्रतिनिधी असतो. लोकांच्यात आणि प्रशासनामधला एक महत्वाचा दुवा म्हणून नगरसेवक असेल, आमदार असेल, हे काम करत असतात, खासदार असेल. गेले 2 वर्ष पुणे महापालिकेत प्रशासक आहे, निवडणूक न झाल्याने नगरसेवक नाहीत, महापौर नाही. खऱ्या अर्थाने जनतेच्या भावना, जनतेचं म्हणणं काय, लोकभावना काय, ही प्रशासनापर्यंत पोहोचणं खूप अवघड होत आहे. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये Lokmatनं हा प्रयोग केलाय. एक अभिरूप अशा प्रकारची सर्वसाधारण सभा या ठिकाणी घेतली, ज्या सर्वसाधारण सभेच्या माध्यमातूनच खऱ्या अर्थानं लोकभावना, जनभावना जी आहे ही प्रशासनापर्यंत पोहोचत असते. प्रत्येक लोकप्रतिनिधी त्या त्या भागातले प्रश्न, शहराच्या नागरिक समस्या याच्यावरती या सर्वसाधारण सभेमध्ये बोलत असतो, मांडत असतो प्रश्न. तेच आज या ठिकाणी सर्वांना मांडायला मिळाले. 2 वर्षानंतर खऱ्या अर्थानं आपल्या भावना, या शहराचे प्रश्न मांडण्याची संधी Lokmatनं दिली. मला असं वाटतं महापालिकेचे अधिकारी या ठिकाणी होते. या शहरातले प्रश्न आज पुन्हा एकदा प्रशासनाला या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून Lokmatनं मांडण्याची संधी दिली. त्यांचं खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम मी Lokmat जीबीचे, Lokmat समूहाचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांच्या माध्यमातून नगरसेवकांना त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी त्यांनी एक व्यासपीठ उपलब्ध केलं. 2017 ते 22 या काळात आम्ही नगरसेवक होतो, परंतु या 5 वर्षापेक्षा या 2 वर्षाच्या काळामध्ये, प्रशासक काळामध्ये नगरसेवकाचा प्रभागामध्ये किती महत्व आहे, किती गरज आहे, हे याची जाणीव भावना आम्हाला झालेली आहे. कारण का प्रशासकाच्या काळामध्ये आपण विकासाची कामे शहरभरामध्ये चांगल्या प्रमाणात करू शकतो, परंतु पुणे शहरातील नागरिकांसाठी छोट्या लेवलला त्यांच्या रस्ता, ड्रेनेज, कचरा, स्वच्छता ह्या छोट्या छोट्या गोष्टींची जास्त गरज असते आणि या गोष्टी पूर्ण करण्यासाठी नागरिक कायम आमच्याकडेच असतात.
प्रमोद सर.
नगरसेवक हा नागरिक आणि अधिकारी यांच्यामध्ये दुवा असतो, परंतु प्रशासक झाल्यामुळे नागरिकांचं प्रेशर या अधिकाऱ्यांना सहन होत नाहीये आणि नागरिकांना सुद्धा सुचत नाही काम कसं करून घ्यायचं. ते जेव्हा वारंवार आमच्याकडे येतात त्यावेळेस आम्हाला मर्यादा येतात. त्यामुळे मी माझी एक भूमिका मांडली आहे की छोटी छोटी कामं पूर्ण करण्यासाठी क्षेत्रीय कार्यालयाचे अधिकार वाढवले पाहिजे, त्या भागामध्ये बजेट दिलं पाहिजे, अशी मी भूमिका मांडली. आणि नक्कीच या Lokmatने केलेल्या एक छानशा कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्या आम्ही भावना व्यक्त केल्या त्या नक्कीच पुणे महानगरपालिका आयुक्तांपर्यंत पोहोचतील आणि आमच्या सूचनांचा आदर करून पुणे शहराच्या छोट्या छोट्या गोष्टी या माध्यमातून मार्गी लागतील ही अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा Lokmat समूहाचे आभार व्यक्त करतो.
वाढती लोकसंख्या आणि शहराचा विस्कळीत पाणीपुरवठा, शहरातील कचऱ्याच्या प्रश्नाकडे तसेच वाढते प्रदूषण अशा अनेक प्रश्नांवर नगरसेवकांनी लक्ष वेधून घेतलं.
खरं शतश आभार मानेल Lokmatचं की आम्ही जे 2 वर्ष प्रयत्न करतोय, निदान आपल्या ह्या प्रयत्नातनं राज्य सरकारला जागृती यावी आणि राज्य सरकारने ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असेल ते लवकरात लवकर घ्याव्यात. कारण पुणे शहरातल्या करदात्याचा पैसा कसा विनियोग होतोय ह्याचा करदात्याला माहीत नाही आणि ही लोकशाहीची पायमल्ली आहे. मी परत आपल्याला सांगतो, लोकशाहीमध्ये एकदाही एकही दिवस लोकशाही मार्गाने तुम्हाला ही स्थानिक स्वराज्य संस्था, राज्य सरकार असेल, केंद्र रिक्त ठेवता येत नाही. पण गेली 2 वर्ष याच्यावर रिक्त ठेवतात आणि कुणीही आवाज उचलत नाही. आज Lokmatने तो आवाज उचलल्याबद्दल मी Lokmatचे शतश आभार मानेल आणि आपण जे काही डंका आज वाजवलाय त्यामुळे या बहिऱ्या सरकारचे कानं उघडतील, डोळे उघडतील आणि लवकरात लवकर निवडणुका जाहीर करतील.
सर्वप्रथम Lokmatचे आम्ही धन्यवाद मानतो शिवसेना पुणे शहराच्या वतीने की ज्यांनी हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, जेणेकरून पुणेकरांचे जे प्रश्न आहेत, जे जटिल प्रश्न मागील 2 वर्षापासून सुटले नाहीत, ते प्रश्न या ठिकाणी मांडता आले, त्याबद्दल Lokmatचे आम्ही मनापासून धन्यवाद देतो. आणि हे 2 वर्षाचा कार्यकाळ प्रशासन ज्या पद्धतीने वागतंय त्याला वरचे जे सत्ताधारी आहेत त्यांची साथ असल्या कारणाने ते अशा पद्धतीने सत्तांध झालेले आहेत आणि चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी प्रशासन काम करीत आहे. त्यामुळं जनसामान्यांची जी किरकोळ किरकोळ कामं आहेत ती होत नाहीयेत. त्यामुळं प्रशासनावरती एक जरब बसवण्याकरता तुम्ही या ठिकाणी जे व्यासपीठ उपलब्ध करून त्याबद्दल मग Lokmatचे धन्यवाद.
Lokmat आयोजित लोकजीबीमध्ये आज सर्व नगरसेवकांनी 2 वर्षाच्या कालावधीनंतर अनेक प्रश्न उपस्थित केले. लवकरात लवकर निवडणुका होऊन पुन्हा एकदा खऱ्या अर्थाने जीबी व्हावी अशा भावना देखील अनेकांनी यावेळी व्यक्त केल्या. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.